सगळ्यांना प्रणाम. मी संध्याताई डोंबिवलीकर आपणाला एकशे आठ कुंडी गायत्री महायज्ञ दोन हजार पंचवीस चार एप्रिल ते सात एप्रिल होणार आहे, तेव्हा ह्या कार्यक्रमाला सगळ्यांना सादर आमंत्रण आहे. माझा मोबाईल नंबर आहे nine zero eight two three six four eight four five. ह्या एकशे आठ कुंडी गायत्री महायज्ञासाठी आपल्याला सफल होण्यासाठी काही मंत्र जप साधना हवी आहे. तर सगळ्यांनी रोजच्या अकरा माळा गायत्री मंत्र जप, सूर्याला अर्घ आणि गायत्री चालिसाचं वाचन पठण एक एक पाठ करायचा आहे. ह्या अध्यात्मकाच्या मंत्रजप अनुष्ठानमध्ये सगळ्यांनी भाग घ्यावा. निशुल्क आहे. आपापल्या घरी बसूनच जप करावा. मी त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड करेल, त्यात कळवावं की आज आमच्या एवढ्या माळा जप झाला. त्याची पूर्णाहुती आपली बागशाह मैदानात होईल आणि त्यासाठी आपण एकशे आठ घरांमध्ये शक्ती कलश स्थापन करत आहोत. ते कलश हे असे आहेत. ह्या कलशांसाठी हे कलश आहेत. हे कलश तुम्हाला घरोघरी स्थापन करण्या करून देण्यात येत आहे. ह्या कलशामध्ये इथे वरती पिवळे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याच्यावर दिवा ठेवायचा आहे आणि याच्या आतमध्ये रोज पाच रुपये टाकायचे आहे. त्यामुळे आपले आपले पैसे चोरीला जाणार नाही, वाम मार्गाला जाणार नाही, आजारात जाणार नाही. आणि ते पैसे आपण हे भरल्यानंतर हा कलश हा कलश चार एप्रिलला घेऊन मैदानात यज्ञशाळेत यायचा आहे. आणि ही वरती जी कटोरी आहे, पणती आहे, याच्यामध्ये माती टाकून जव त्यात पेरायची आहे, पण कार्यक्रमाच्या दहा दिवस आधी, आतापासून नाही. या तोपर्यंत याच्यावर दिवा लावायचा आहे. पाच दिवे तयार करायचे आहे. एक दिवा याच्यावरती ठेवायचा आहे, एक दिवा इथे ठेवायचा आहे, एक दिवा तुळशीजवळ, एक दिवा बेलाच्या झाडाजवळ आणि एक देवाजवळ, असे पाच दिवे ठेवून साधना करायची आहे. हा कलश चार महिने तुमच्या घरात राहील, तीन महिने राहील. त्याची पूजा जप केल्यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होईल, तुम्हाला त्याचा शक्ती प्राप्त होईल. जो कोणी हा कलश आपल्या मस्तकावर धारण करून कलश यात्रेत सामील होतात, ज्यांना संतती नाही त्यांना संतती प्राप्त होते, स्त्रियांना सौभाग्य प्राप्त होतं.
आणि आपली मनोकामना पूर्ण होते. म्हणून ह्या कलश यात्रा जेव्हा चार एप्रिलला निघणार आहे शिवमंदिर रामनगर डोंबिवली पूर्व येथून दुपारी तीन वाजता, ह्या कलश यात्रेत सगळ्यांनी भाग घ्यावा. हा सर्व कार्यक्रम निशुल्क आहे. आपण ह्या साधनेत पण भाग घ्याल अशी अपेक्षा ठेवते. धन्यवाद. मंत्र जप करताना काही चूक झाल्यास गुरुदेव परम परिमार्जन करतात. आणि हा कलश घरी ठेवताना काही अडचणी आल्या, बाहेरगावी गेलात किंवा काही अपवित्रता असेल तर चार दिवस ते आपण बंद ठेवू शकतो. याने आपलं काहीही वाईट होत नाही, घाबरायची आवश्यकता नाही. कलश म्हणजे भाग्याने आपल्याला मिळतो आणि आपण भाग्यवान आहात की डोंबिवलीकर ना याचा लाभ होत आहे. आपण आपली खरी श्रद्धा भक्ती आहे असा मोठा कार्यक्रम डोंबिवली नगरीमध्ये होत आहे. आपण सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा आणि या कार्यक्रमाला जरूर जरूर पोचावे. तोपर्यंत मी तुम्हाला कुठे आणि कार्यक्रम होणार आहे ते जरूर सांगेल. धन्यवाद. प्रणाम. गायत्री माता की जय. परमपूज्य गुरुदेव की जय. वंदनीय माताजी की जय. शांती कुंजरी द्वार की जय. एकशे आठ कुंडी गायत्री महायज्ञ एप्रिल दोन हजार पंचवीस की जय. एकशे आठ कुंडी गायत्री महायज्ञ सफल हो, सफल हो, सफल हो, सफल हो. धन्यवाद. प्रणाम सगळ्यांना, प्रणाम.